कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये नारायण राणे यांच्या प्रचारासाठी भाजपचे वरिष्ठ नेते अमित शाह हे रत्नागिरीमध्ये येत आहेत. त्याची जय्यत तयारी इथे सुरू आहे. तुम्ही पाहू शकता की भव्य दिव्य व्यासपीठ या ठिकाणी उभारण्याचं काम सुरू आहे. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सोफे आहेत, ते सुद्धा इथे व्यवस्थित मांडण्याची इथे प्रक्रिया चालू आहे. तुम्ही मंडप पाहू शकता, भव्य दिव्य असा हा मंडप या ठिकाणी आहे आणि हजारो खुर्च्या या ठिकाणी लागलेल्या आहेत. ही जी मोकळी जागा तुम्हाला दिसते आहे, इथे सुद्धा खुर्च्या लावण्यात येणार आहेत. वेगवेगळे सेक्शन्स या ठिकाणी त्यांनी केलेले आहेत आणि इथे मोठ्या संख्येनं कामगार आहेत जे इथली जी सगळी यंत्रणा आहे ते उभी करत आहेत. इथे तुम्ही पाहू शकता की रत्नागिरी शहरातलं जवाहर मैदान अमित शाह यांच्या सभेसाठी सज्ज होतं आहे. सगळी तयारी इथे भाजपच्या वतीने सुरू आहे. इथले जे मंडप डेकोरेटर आहेत ते सुद्धा इथे सगळी व्यवस्था व्यवस्थितपणे पार पडत आहेत आणि ही सभा यशस्वी करण्यासाठी भाजपचे नेते सुद्धा या ठिकाणी प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहेत. अमित शाह हे काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष राहणार आहे. ते कशा पद्धतीने मार्गदर्शन करतात याची सुद्धा सगळे वाट बघत आहेत. आणि एकंदरीतच सध्या इथे नारायण राणे हे जोरदारपणे प्रचार करताना दिसत आहेत आणि त्याचाच हा भाग आहे. एक प्रकारे भव्य दिव्य असा हा जो माहोल त्यांनी तयार केलेला आहे तो स्ट्रॅटेजीचा एक भाग आहे, जेणेकरून सर्व रत्नागिरीकरावर एक वेगळी छाप पडावी यासाठीच इथे अमित शाह येत आहेत. पोलिसांनी सुद्धा आता सगळी जी तयारी आहे ती सुरू केलेली आहे. ट्रॅफिकचं नियोजन जे आहे त्या संदर्भातल्या सूचना सुद्धा नागरिकांना देण्यात आलेल्या आहेत. कुठे कुठे पार्किंग असणार आहे याबद्दलची सूचना सुद्धा सगळ्यांना देण्यात आलेली आहे. एकंदरीतच उद्याच्या सभेवर आता सगळ्यांचंच लक्ष राहणार आहे. जे सत्ताधारी आहेत ते या सभेकडे अतिशय आशेने पाहत आहेत. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.
देशाचे गृहमंत्री सन्माननीय अमितभाई शाह हे उद्या या लोकसभा मतदारसंघामध्ये रत्नागिरी लोक आणि सिंधुदुर्ग जनतेची आशीर्वाद मागण्याकरता येत आहे. या देशाला बलशाली बनवण्याकरता, जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आणण्याकरता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा बनावेत याकरता जनतेला आवाहन करण्याकरता व जनतेचे आशीर्वाद घेण्याकरता उद्या सकाळी साडे अकराच्या दरम्यान अमितभाई शाह रत्नागिरीच्या गोपे जवळकर मैदानावर सगळ्यांना संबोधित करणार आहेत. तर आमची सर्व जनतेला विनंती आहे की आपण अशा कणखर नेतृत्वानं, या नेतृत्वानं तीनशे सत्तर कलम हटवलं आणि एक प्रधान एक निशाण हे करून दाखवलं सत्यात, त्यांचे भाषण ऐकण्याकरता किंवा त्यांचं मनोगत ऐकण्याकरता आपण सर्व जनतेने उपस्थित राहावं अशी मी भारतीय जनता पार्टी युतीतर्फे आवाहन करत आहे. सगळे मंडप, त्याच्यानंतर अ, त्यांची सुरक्षा संदर्भातले सगळे विषय आणि ब- मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांना स्वतःच वाटतंय की आपल्या या सभेला यावं. त्याच्याकरता रत्नागिरी सिंधुदुर्गमधील कार्यकर्ते असतील किंवा जनता असतील, त्या जनतेला असं वाटतंय की आपण प्रत्यक्षात जाऊन जे विचार टीव्हीवर आजपर्यंत पाहत होतो ते प्रत्यक्ष जाऊन पाहिले, ऐकले, अनुभवले तर खऱ्या अर्थानं ज्यांनी चांगलं काम केलंय त्यांचं प्रत्यक्षात कौतुक करता येईल. म्हणून र- नुसते कार्यकर्ते तर येणार नाही, परंतु रत्नागिरी शहर असतील, ग्रामीण भागातील लोक असतील, ते स्वतःहून आमच्याकडे काही विचारणा करतात की बाबा आम्हाला तिथे जागा ब- बसायला मिळेल काय. म्हणून अशा मंडळींना सुद्धा, ज्या काही वयस्कर मंडळी असतील किंवा काय असतील, त्यांना स्पेशली आम्ही एक अं, खुर्च्या लावतो, जेणेकरून त्यांना त्रास कमी होईल. या दृष्टीने त्यांची पण काळजी घेतली जाईल.